नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील पिंपळगाव प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेले पिंपळगाव हरेश्वर येथे पद्मवंशी तेली समाज यांच्या सभामंडप भूमिपूजन, हळदी कुंकू, स्नेहमिलन आणि गुणवंताचा सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवजयंतीच्या पावन पर्वाच्या निमित्ताने चौदा फेब्रुवारी प्रेम दिनाचे औचित्य साधत पिंपळगाव हरेश्वर पद्मवंशी तेली समाज विकास मंडळ आणि महिला मंडळ आयोजित दैदिप्यमान कार्यक्रम पिंपळगावच्या तेली समाज मंगल कार्यालयाच्या नियोजित जागेवर पार पडला. सभामंडपाचे भूमिपूजनाचा नारळ वाढून माननीय किशोरप्पा पाटील आणि मान्यवरांनी संताजी जगनाडे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर मंगल कार्यालयासाठी पाचोरा तालुक्याचे लाडके आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मागील पंचवार्षिकमध्ये वीस लाख रुपयांचे सभामंडप मंजूर केले होते. त्यानिमित्ताने त्यांच्या हस्ते सभामंडपाचे भूमिपूजन महाराष्ट्र तेली समाज विकास मंडळ कार्यकारिणी आणि समाज बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार किशोरआप्पा पाटील हे लाभले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जळगाव लोकसभेच्या खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करीत पुढील निधीसाठी समाज बांधवांना आश्वासित केले. तेली समाज युवा आणि महिलांचे आकर्षण असलेल्या पिंपळगावच्या माहेरवासीन डॉक्टर सौ रत्नाताई देवचंद चौधरी नगरे या उच्च विभूषित व्यक्ती कार्यक्रमात मुख्य मार्गदर्शक म्हणून लाभल्या होत्या. यांनी समाजाला जिवंत मुद्द्यावर सखोल मार्गदर्शन केले. ह्यावेळेस मंचावर तेली समाज विकास मंडळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर शांतीलालजी तेली, पिंपळगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ काटे, महाराष्ट्र कमिटीचे सचिव राजेंद्रजी ढाकरे सर, महाराष्ट्र कमिटीचे युवा अध्यक्ष संदीपजी सरताळे, सहकार्याध्यक्ष प्रकाशजी दसरे, सहकोषाध्यक्ष संजयजी झेरवाल, वरिष्ठ सल्लागार डॉक्टर आर्यन झलवार, माजी अध्यक्ष प्रदीपजी ढाकरे, पिंपळगाव कमिटीचे सल्लागार कडोबा आप्पा नैनाव, महाराष्ट्र कमिटीचे सदस्य सुरेशजी असरवाल, भास्करजी मंगरुळे, कैलासजी झलवार, सुनीलजी बिंदवाल, चंद्रकांतजी माहोर, रवीजी गीते असे अनेक मान्यवर ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजातील पाचवीपासून ते पी एच डी एम डी पर्यंत गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच समाजसेवा, देशसेवा, धर्मसेवा आणि विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या समाजाच्या व्यक्तींची ह्या निमित्ताने फूल, शॉल, ट्रॉफी देऊन परिवारासहित सत्कार करण्यात आला. जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई वाघ यांनाही महिला कमिटी यांनी वाण वाटप करून हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. समाजातील मुलामुलींच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांची स्टेज डेअरिंग वाढावी या हेतूने समाज विकास मंडळ यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केला होता. यात काही चिमुकल्या मुलींनी भन्नाट असे कार्यक्रम सादर केले.
त्यात शौर्य माहुरेने एका भारुडावर केलेल्या अभिनयाने सगळ्यांचे लक्ष वेधले. समाजाच्या सर्व बांधवांनी आर्थिक योगदान देऊन हा कार्यक्रम घडवून आणला आणि या निमित्ताने समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी पिंपळगाव हरेश्वर तेली समाज विकास मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत माहोर, सचिव रघुनाथ ढाकरे, महिला कमिटीच्या अध्यक्ष सौ वंदना झेरवाल, उपाध्यक्ष तुलसी मावरे, सचिव ज्योती नैनाव यांचेसहित संपूर्ण महिला पुरुष कमिटी सदस्यांनी या कार्यक्रमाची मेहनत घेऊन नियोजन केले होते. गावातील वरिष्ठ मंडळी, समाज बांधव भगिनी, युवा मित्र मंडळी, महिला आणि पुरुष कमिटी यांनी अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम यशस्वीपणे मोठ्या उत्साहात पार पाडला. सांस्कृतिक कार्यक्रमांपैकी महाराष्ट्राची संस्कृती जपणारी कला ह्यावेळी सादर करण्यात आली, ज्याचे समाजबांधवांनी आणि मान्यवरांनी भरभरून कौतुक केले.
स्टेजवर यायचंय आपण.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून आणि दशरथ राव. मको मालूम है सबको भूक लग गई आणि तुम्हाला मार्गदर्शन की वगैरह काही गरज नहीं, एक अंदाज है मको, तुम्हारी छोरी है मग, है ना. पण कार्यक्रम को जो प्रोटोकॉल है वो थोड़ा सा फॉलो करना पड़ेगा. तुम इतना टाइम से बैठेले, थोड़ा पाँच मिनट मको भी सहन करो, है ना.